हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे ना, काल मला एक कमेंट्स आली होती की अश्विनी ना यूट्यूबबद्दल थोडी माहिती दे, व्हायरल कसं व्हायचं यूट्यूबवरती आणि त्यांच्या विडिओला vews येत नाही तर काय कारण असेल, तर याबद्दल मी तुम्हाला सांगते. तर आजकाल तुम्ही बघत असतील भरपूर जण यूट्यूबवर आहेत, म्हणजे गावात गावा म्हणजे गावागावात असे तुम्हाला गल्ली गल्लीत यूट्यूबर्स भेटतील, इन्स्टा रील्सवाले भेटतील, इन्स्टा म्हणजे रील्स स्टार म्हणलं तरी चालेल तुम्ही त्यांना. तर गावागावात गल्ली गल्लीत असे आहेत. आणि पहिले कसं थोडंसं म्हणजे खूप कमी होते यूट्यूबर्स, रील्स वगैरे हे खूप कमी लोक टाकायचे. आता ना खूप जण झाले, कारण की सगळ्यांना सोशल मीडियामधून पैसा कमवायचा असतो. पण काय होतं, काहींना vews येत येतात आणि काहींना vews येत नाही. तर खूप जणी प्रयत्न करतात करतात रोज व्हिडिओ टाकतात, पण vews काय येत नाही. त्याच्यामुळं त्या म्हणजे कंटाळून जातात व्हिडिओ टाकायला शेवटी. आणि मग असं वाटतं की आपल्यालाच vews का येत नाही, एवढे सगळे यूट्यूबर्स तर एवढे सगळे यांना vews येतात, हे सगळे पैसे कमवतात आणि आपणच का असं मागं राहतो. तर आजकाल तुम्ही बघत असेल सोशल मीडियावर खूप जास्त पैसे कमवतात, लाखो म्हणलं तरी चालेल, काही काही तर करोडोमध्ये सुद्धा कमवतात. जितके जास्त vews तितके जास्त अर्निंग असते, सगळ्यांना माहिती आहे. पण मग व्ह्यूजच आले नाही तर अर्निंग कशी होईल असं होतं. तर त्याच्यामुळं vews येण्यासाठी बरेच जणी प्रयत्न करत असतात, पण vews काय येत नाही, सबस्क्रायबर काही वाढत नाही. तर त्याच्यामुळं खूप जणी म्हणजे मूड ऑफ होतो, व्हिडिओ टाकायचं बंद करतात. तर सगळ्यात आधी ना व्हायरल होण्यासाठी मी तुम्हाला माझं सांगते, सुरुवातीपासूनचं सांगते. आणि जेव्हापासून मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केला ना, तर म्हणजे कोणालाच सुरुवातीच्या व्हिडिओला, फर्स्ट व्हिडिओला तर कोणालाच vews येत नाही. vews कोणाला येतात का, म्हणजे जे आधी व्हायरल असेल, म्हणजे इन्स्टावर व्हायरल असेल किंवा तुम्ही दुसऱ्यांच्या व्हिडिओमध्ये असाल किंवा तुमचं कोणी असेल नातेवाईक यूट्यूबवरती, त्यांना कोणी ओळखत असेल तर त्यांच्या थ्रू तुम्हाला ओळखत असेल, ही हिची बहीण भाऊ असं असं करून ओळखत असाल तर तुमच्या पहिल्याच व्हिडिओला vews येतात. पण जर ज्यावेळेस तुमचं कोणीच यूट्यूबवर नसेल, तुम्ही फेमस नसाल इन्स्टावरती यूट्यूबवरती, तर त्यावेळेस vews यायला खूप म्हणजे खूप अडचण येते. तर सुरुवातीला मला पण असंच झालं होतं, ज्या वेळेस मी यूट्यूब चॅनल खोललं आणि त्याच्यानंतर मी व्हिडिओ स्टार्ट केले टाकायला, तर पहिल्या व्हिडिओला vews नाही, जवळजवळ शंभर व्हिडिओ झाले तरी vews आले नाही. तर त्या म्हणजे एक वेळा असं होतं की मी व्हिडिओ टाकते, vews येतच नाही, म्हणजे हे फेक आहे का यूट्यूब, असं ह्या लोकांना कसे vews येतात, मला का येत नाही, पैसे देऊन vews येतात का, असं मला त्यावेळेस वाटायला लागलं होतं. कारण की मी एवढे व्हिडिओ टाकून जर मला व्ह्यूजच नव्हते तर मग असं वाटायला लागलं म्हणजे यूट्यूब वगैरे खोटं असेल, हे लोक पैसा वगैरे देऊन काहीतरी vews घेत असेल, असं मला त्यावेळेस वाटायला लागलं होतं. पण फायनली तरी मी म्हणजे बंद केलं नाही यूट्यूब व्हिडिओ टाकायचं. माझे सबस्क्रायबर वाढायला लागले होते आणि थोडे थोडे vews पण यायला लागले होते. पण म्हणजे जसे vews पाहिजे तसे नव्हते येत. म्हणजे आपल्याला कसं लाखो मिलियन्समध्ये असं कमीत कमी दहा हजार म्हणा, पाच हजार, तर सुरुवातीला असे पाचशे हजारच vews येत असतात, म्हणजे खूप दिवसांनी, ते पण शंभर व्हिडिओच्या पुढं गेल्याच्या नंतर. पण तरी पण मी म्हटलं येतील हळूहळू हळूहळू. तर त्यासाठी ना रोजचं अपडेट पाहिजे, म्हणजे रोज तुम्ही व्हिडिओ टाकलाच पाहिजे यूट्यूबवरती, तरच यूट्यूबमध्ये व्हायरल होतं. आणि इन्स्टावरती जर तुम्हाला व्हायरल व्हायचं असेल ना तर इन्स्टावरती पण तेच असतं, रोज तुम्हाला अपडेट राहायला लागतं, तरच तुम्हाला त्याच्यावरती vews येतात, फॉलोअर्स वाढतात.
आणि आता सध्यासुद्धा आमचं तसंच असतं. आता आमचे एवढे फॉलोअर्स झाले, सबस्क्रायबर्स झाले, पण आम्ही त्याच्यावरती व्हिडिओ जर नाही टाकले ना तर लगेच डाऊन होत चालतं चॅनल, म्हणजे व्ह्यूज कमी येतात. तर त्यासाठी रोजच्या रोज अपडेट पाहिजे. आता आम्ही कसं भर भर बरेच दिवस झाले यूट्यूबला येऊन आणि काही दिवसांनी कालांतराने कंटाळा यायला लागतो. आता आम्हाला पण कंटाळा यायला लागला व्हिडिओज, त्याच्यामुळे आम्ही गॅप घेऊन टाकत असतो अधूनमधून. मग ज्याला बघायचं ते बघत असतं, पण सुरुवातीला गॅप न घेता रोज कंटिन्यू व्हिडिओ टाकावंच लागतं, तरच ते चॅनल टिकून असतात, तरच व्ह्यूज येत असतात. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते यूट्यूबवरती व्ह्यूज येण्यासाठी आणि इन्स्टावरती पण. रोजच्या रोज व्हिडिओ गेले ना तर तुम्ही एक ना एक दिवस तरी नक्की व्हायरल होशाल, याची शंभर टक्के गॅरंटी असते. पण गॅप न घेता तुम्ही जितक्या दिवस प्रयत्न करायचा तितक्या दिवस करा, एक ना एक दिवस नक्की व्हायरल होतं. हे मी माझ्यावरून सांगते. मला तर जवळजवळ दोन वर्ष लागले होते. दोन वर्ष मी फुकट व्हिडिओ टाकत होते. म्हणजे एवढे दोन वर्षात किती व्हिडिओ झाले असेल तुम्ही विचार करा. त्यावेळेस मी ब्लाऊजचे टाकायचे, तर पण त्याच्यानंतर तेवढं फळ मला भेटलंच, तेवढे माझे सबस्क्रायबर वाढले, तेवढी मला अर्निंग पण भेटली. म्हणजे आपल्या कष्टाचं फळ वाया नाही जात. मी दोन वर्ष फुकट मेहनत घेतली तर त्याचं फळ मला भेटलं नंतर. आणि त्याच्यामुळे तुम्हाला आता असं वाटत असेल की तुम्ही दोन वर्ष एवढे एक म्हणजे आता इथं एवढा वेळ नाही लागत, आता सगळे ॲक्टिव्ह असतात सोशल मीडियावर. पहिले एवढे लोक व्हिडिओ बघायचे नाही, कोणाकडे नेट पॅक असायचा नसायचा, तर त्याच्यामुळं त्यावेळेस उलट व्ह्यूज कमी असायचे. आता खूप व्ह्यूज येतात, खूप लोकांना माहिती झालं, साधं स्टेटसला लिंक ठेवलं, फेसबुकला टाकली तर व्ह्यूज येऊन जातात. पण पहिले असं नव्हतं, तर त्याच्यामुळं पहिले खूप जास्त स्ट्रगल पण करावं लागायचं आणि त्यावेळेस होत नव्हतं कोणी एवढं सोशल मीडियावर, पण तर एवढी काही माहिती पण नसायची. सुरुवातीला मला तर इतकी काही माहिती पण नव्हती, पण हळूहळू माहिती पण होत गेली आणि सगळं झालं. आता तुम्ही बघत असतील तर एकच रिझन असतं व्हायरल होण्यासाठी, तर तुम्ही रोज रोज अपडेट राहा आणि रोज असं काही ना काही नका टाकू, आज हे केलं ते केलं. सुरुवातीला खूप चांगले चांगले व्हिडिओ टाकावं लागतात, लोकांचा इंटरेस्ट आपल्यामध्ये वाढ व्हायला लागतो, लोकांना काय पाहिजे आहे, तुमचा कोणता व्हिडिओ व्हायरल झाला त्यावरती तुम्ही व्हिडिओ टाकायचे. म्हणजे जितके चांगले व्हिडिओ टाकता येईल ना तुम्हाला तितके चांगले व्हिडिओ तुम्ही त्यावरती टाकायचे सुरुवातीला. नंतर एकदा सबस्क्रायबर वाढले ना, तुमचे जे फॅन असतात त्यांना तुम्ही थोडंफार जरी बोलून टाकलं किंवा काही दाखवलं तरी ते थोडंफार तुमचे फॅन असतात, म्हणजे तुम्ही त्यांना आवडतात म्हणून ते बघतात थोडंफार का होईना. पण सुरुवातीला असं नसतं, कोणाला तुम्ही माहीत नसतात, काही नसतात, त्याच्यामुळे तुम्हाला तुम्ही समोरच्यापर्यंत पोहोचण्यासाठी लोकांना कशाची गरज आहे ते त्यावरती टाकायला लागतं. म्हणजे जो पर जोपर्यंत तुमचा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही ना तोपर्यंत असा व्हिडिओ टाकावा लागतो की जेणेकरून त्यां तुमचा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचेल. म्हणजे गरजेचा व्हिडिओ टाकायचा, लोकांना काय आवडतं, कशामध्ये इंटरेस्ट आहे सध्या, त्या टॉपिकवर व्हिडिओ टाकायचा असतो. खूप लवकर व्हायरल होतो त्याने. आणि तुम्ही काही दिवसांनी म्हणजे शंभर व्हिडिओच्या पुढे गेल्यावर तो व्हायरल होतातच व्हिडिओ, पण कमीत कमी शंभर व्हिडिओ जर तुम्ही टाकले ना न खाडा करता तर नक्की तुम्ही व्हायरल होशाल. पण चांगले व्हिडिओ टाकायचे सुरुवातीला, लोकांना आवडेल असे, चांगला कंटेंट द्यायचा, तर त्यामुळे लवकरात लवकर व्हायरल होतं. आणि मला खूप साऱ्या कमेंट्स येतात की अश म्हणजे माझ्या व्हिडिओ आधी खूप जणी बघायच्या ना, त्या आज यूट्यूबर्स आहे, त्यांचेसुद्धा लाखो लाखो सबस्क्रायबर झालेले आहे. आम्ही इंस्टावर बोलतो पण म्हणजे त्या सांगतात की अश्विनी तुझे व्हिडिओ बघून आम्ही यूट्यूब चॅनल खोललो, आता एवढे अर्निंग होते, असं तसं, तुझे खूप खूप आभार, असं खूप जणी आहेत. आणि आता कमेंट्स पण आली त्या दिवशीच्या व्हिडिओ खाली, तर अशी सांग कसं व्हायरल व्हायचं, व्हिडिओ व्ह्यूज येत नाही. तर असंच रोज खाडं न करता तुम्ही व्हिडिओ टाकत राहिले ना तर आपोआप व्ह्यूज येतात आणि चांगली अर्निंग होते. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि अजून जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल यूट्यूबबद्दल तर त्याच्यावरती पण मी व्हिडिओ बनेल. Thank you.